मनोज जरांगे दहा टक्के आरक्षण घेण्यास तयार, पण घातली ही अट. बीड, दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील तडजोडीला तयार झाले आहेत. त्यांनी राज्य सरकारने दिलेले दहा टक्के आरक्षण घेण्याची तयारी दर्शवलेली आहे, पण त्यासाठी एक अट ठेवलेली आहे. राज्य सरकारने नुकतेच मराठा समाजासाठी एस सी बी सी आरक्षण दिले आहे. आधी हे आरक्षण मान्य नाही अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली होती. आपणास ओबीसीमधून आरक्षण हवे असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र आता एस सी बी सीचे दहा टक्के आरक्षण घेण्याची तयारी मनोज जरांगे यांनी दर्शवली आहे. परंतु हे दहा टक्के आरक्षण एकूण आरक्षणाच्या पन्नास टक्क्यांच्या आत घेतले पाहिजे अशी अट मनोज जरांगे यांनी घातलेली आहे. फडणवीस यांचा डाव यशस्वी होत नाही तोवर लढणार आहे. पावसाळी अधिवेशन सुरू होते तेव्हा एस आय टी चौकशीची मागणी झाली. त्यावेळी फडणवीस यांनी म्हटलं, पोलिसांचा रिपोर्ट आला आहे, त्यात एस आय टी स्थापन करण्याची गरज नाही असं म्हटलं होतं. मग आत्ताच का एस आय टी चौकशीचा निर्णय झाला आहे? कारण मी सरकारने दिलेले दहा टक्के आरक्षण नाकारले आहे, त्यामुळे एस आय टीची स्थापना करण्यात आली. राजकीय आरक्षण आम्ही मागत नाही, त्यासाठी आम्ही बोलत नाही, परंतु ओबीसीमध्ये जे फायदे आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत. एका अधिवेशनात बोलताना अधिवेशनात एस आय टी चौकशी नको, दुसऱ्या अधिवेशनात चौकशी लावण्याचे आदेश देता. न्यायालय सांगते शांततेत आंदोलन करा, मग आम्ही शांततेत आंदोलन केले, मात्र गुन्हे दाखल केले जात आहेत, खुन्नस दाखवली जात आहेत. तुम्ही फुगे फोडण्याची बंदूक दाखवता, मात्र मराठे घाबरत नाहीत.
जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागास सिद्ध असावं लागतं. आणि सरकार जर ठासून सांगतंय मराठा समाज मागास सिद्ध आहे, तर मग सत्तावीस टक्क्याच्या आत मराठा समाजाला ते दहा टक्के आरक्षण घ्या, त्याची कॅप वाढवा. तुम्हाला मोदी साहेबाकडे जायचं, कुंकड जायचं ते तुम्ही ठरवा. पण मी हे कोणासाठी सल्ला आहे माझा माहिती आहे ना, सल्ला बी नाही, सल्ला द्यायचा काय कामाचं नाही. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जे माझ्या विरोधात आता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी, आणि मराठा समाजाला सुद्धा महत्वाचं सांगतो हे आता जे माझ्या जातीकडून मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या माझ्या विरोधात बोलले ते आमदाराला मंत्र्याला तुम्ही मराठा बांधवांना सुद्धा सांगा, मराठा समाज आता मागास सिद्ध झाला दहा टक्के. मागास सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर आता हे माझ्या विरोधात मराठ्यांचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी devendrafadnavisकडे जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास सिद्ध झाला, हे दहा टक्के आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे, ओबीसी आरक्षणात घे आणि ईसीबीसीच्या ज्या सगळ्या सवलती होत्या ह्या दहा टक्क्यात राहू दे आणि ईडब्ल्यू सुद्धा रद्द करायचं नाही, म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा घेता येईल. तुम्ही म्हणता ना दहा टक्के मान्य कर, मी त्या दहा टक्के मान्य करतो, पण ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयऱ्यापासून एक इंच लांब जाऊ शकत नाही. मान्यच करायचं नाही, मी दहा टक्के मी करायला तयार आहे, घ्या ते ओबीसी आरक्षणात. मागास सिद्ध झालं म्हणून सांगता पन्नास टक्क्याच्या वर दहा टक्के होता, पागल समजित हवाय. आणि म्हणतात माझ्या नेते कोण बोललो, काय आमदार आहेत तुम्ही मराठ्यांचे मंत्री आहेत, स्वतःच्या लेकराचं वाटोळं करायला लागला तर मराठ्यांचे तुम्ही स्वतः हो म्हणा की नेत्याला तुमच्या आता आता का तोंड बंद पडले का तुमचे? मला बोलायला जितके तुम्ही असे मासे पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते, जसं का तुमच्या जातीवर अन्याय केलाय. अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही नेते कोण बोलताय? तुमच्या पक्षाला नाव ठेवलं ना, जा तुमच्या पक्षाच्या नेत्याकडे आता त्याला म्हणा दहा टक्के हे ओबीसी आरक्षणात घे. ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मागणीपासून हटू शकत नाही. प्रश्न एवढाच आहे, ते सगळ्यांना घ्यायचं नाही, ते दोन अडीचशे जणांसाठी त्यांच्यासाठी केले त्यांनी, ते त्यांच्यासाठीच मरमर चालली महिबी. ते मान्य करा म्हणतात ना, करतो, पण ते दहा टक्के ओबीसी आरक्षणात घ्या, तो मराठा घेणार नाही, कारण ती आमची मागणीच नाही. आमची मागणी ओबीसीतून सगळ्या सोयऱ्याची, त्यामुळे तिच्यापासून आपण हटत नसतो. ते दोन तीन लोकांची मागणी आणि दोन अडीचशे लोकांना लागतंय फक्त ती तेवढ्यासाठी, पण त्यांच्याच कल्याणासाठी म्हणतोय ते उडणार आहे. त्यापेक्षा मागास सिद्ध जा जात झाली, पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात, त्यांचं कल्याण होईल. मी हटत नसतो, फक्त मला मान्य करायचा विषय त्यांचा, तर मी ते दहा टक्के मान्य करतो, पण त्याला ओबीसी आरक्षणात घ्या. पण सगळ्या सोयऱ्यापासून आणि ओबीसी आरक्षणापासून जेललाच नाही, कुठं टाकलं तरी मी हटत नाही म्हणजे नाही.
Bureau report, S B N Marathi, Beed.